इंदिरानगर गारखेडा परिसरातील रहिवासी अमोल शाहू आव्हाड वय वर्ष अठ्ठावीस हे मित्रांसोबत गजानन महाराज मंदिराच्या बाजूला असलेल्या स्टॉलवरून गणपतीची मूर्ती आणण्यासाठी गेले असता सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी मोबाईल चोरट्यांनी अलगद चोरून नेला. जवाहरनगर पोलिसांनी चोरट्यास अटक करीत मूळ मालकास मोबाईल परत केला.
सर वरती पहा.
वरती पहा. बरोबर.
जमदाडे नाईट जास्ती मला वाटतं.
चालेल. सर, काय सांगणार, काल आपण ते मोबाईल अ, चोर पकडलेला आहे, याबाबत काय सांगणार?
गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मूर्ती खरेदी विक्री खरेदीसाठी गजानन महाराज परि परिसरामध्ये गणपती विक्रीचे स्टॉल लागलेले होते. सदर परिसर सरी परिसरामध्ये लोकांची गण गणपती खरेदीसाठी भरपूर प्रमाणात गर्दी होती. त्या गर्दीचा फायदा घेऊन काही मोबाईल लोकांचे चोरीला गेले आहेत, काही लोकांचे हरवलेले आहेत. काल दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अमोल आव्हाड हे गणपती खरेदीसाठी गजानन महाराज प मंदिर परिसरात गणपती स्टॉलवर गेले असता त्यांचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल चोरीस गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यावरून त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुप्त बातमीदाराद्वारे मिळालेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार शिवम पवार व पोलीस अंमलदार मारुती मोरे गोरे यांना तात्काळ त्या ठिकाणी रवाना केले. त्यांना एक इसम संशयितरित्या मिळून आला. त्यास ताब्यात घे घे घेतले असता तो उडवडीची उत्तरे देऊ लागला. त्याच्याकडे गुन्ह्यातील मोबाईल मिळून आला, तो जप्त केला. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव मनीष गुर्जरिया, राहणार म इंदोर, मध्य प्रदेश असे सांगितले. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून तो मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री प्रशांत स्वामी साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री रणजित पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Khillare, A S I Nalawade, police हवालदार शिवम पवार, पोलीस अंमलदार मारुती गोरे व ज्ञानेश्वर शेलार यांनी केलेली आहे.
की काल गणेशोत्सवामध्ये किती मोबाईल गेलेले?
आमच्याकडे बऱ्याच प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. ते आम्ही आमच्या C I R C E I R पोर्टलद्वारे त्याची शोध घेत आहोत आणि ते लवकरात लवकर आम्ही त्यांचा शोध घेऊन ते लोक सदरचे मोबाईल लोकांना परत देण्याची आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, कल अ, किती गुन्हे दाखल झाले आपल्याकडे? किती मोबाईल?
गुन्हा हा एकच गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये
नाही, मोबाईल जे गेले, सोळा मोबाईल गेलेले आहे म्हणून त्यामुळे तक्रार झालेली आहे का?
तक्रार दिलेली आहे, परंतु त्यांनी काही आमची मिसिंग झाली आहेत यावर त्यांनी तक्रार दिली होती.